Welcome मित्रांनो, नॉर्थ पब्लिकेशन चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर या चॅनलवर आपण स्पर्धा परीक्षेसाठी येणारी वेगळ्या प्रकारची गणितं बघत असतो. तर ठीक आहे, आपण आता आजचं गणित बघूया. तर आजचं गणित बघा, 5 वर्षापूर्वी सुरेशच्या वडिलांचे वय त्याच्या वयाच्या 5 पट होते. आजपासून पुढे 13 वर्षानंतर सुरेशचे वय त्याच्या वडिलांच्या त्यावेळेसच्या वयाच्या निम्मे असेल, तर त्याच्या वडिलांचे आजचे वय काय असेल? तर पहिल्यांदा काय करणार आहे, ह्यामध्ये अट दिलेली असते. तर हे गणित कसं असणार आहे, वयवारीचं अटीवर असतं, म्हणजे तुम्हाला ती अट दिलेली असते, ती अट जर कोणती तुम्हाला समजलं तर तुम्हाला हे गणित सोडवायला सोपं जातं. आता पहिली अट बघूया. 5 वर्षापूर्वी सुरेशच्या वडिलांचे वय त्याच्या वयाच्या, त्याच्या म्हणजे कोणाच्या, तर सुरेशच्या वडिलांच्या, सुरेशच्या वयाच्या, आणि त्याच्या वडिलांचे वय कसे 5 पट होते. कधी? 5 वर्षापूर्वी. तर मी काय म्हणतो, सुरेशचे वय मी म्हणतो एक्स आणि सुरेशच्या वडिलांचे वय, सुरेशच्या वडिलांचे वय मी म्हणतो वाय. सुरेशचे एक्स म्हणतो वय आणि सुरेशच्या वडिलांचे वय वाय वर्ष म्हणतो, एक्स वर्षे वाय वर्षे. तर आता माझ्याकडे 2 चल आहेत. आता हे 2 चल वापरून मी गणित हे सोडवणार आहे. तर काय करायला लागणार, मला इक्वेशन तयार करायला लागणार आहे किंवा समीकरण मला तयार करायला लागणार आहे. आता पहिल्यांदा बघा, 5 वर्षापूर्वी सुरेशच्या वडिलांचे वय म्हणजे 5 वर्षापूर्वीचं सुरेशच्या वडिलांचं वय काय असणार आहे, तर आजच्या वयातून 5 तुम्हाला काय करायला लागणार, 5 वर्ष कमी करायला लागणार आहे. आणि पुढे काय, 5 वर्षापूर्वी सुरेशच्या वडिलांचे वय त्याच्या वयाच्या 5 पट होते, म्हणजे कुणाच्या, तर सुरेशच्या वयाच्या 5 पट होते. म्हणजे सुरेशचं पण 5 वर्षापूर्वीचं वय कसं असणार आहे, तर ते पण काय असणार आहे, 5 वर्षांनी कमी असणार आहे. आता मी म्हणतो पहिली अट, आता काय मी म्हणतो पहिली अट. पहिल्या अटीनुसार माझं काय येणार आहे बघा, 5 वर्षापूर्वी मी दोघांची वय लिहून घेतो. सुरेशच्या वयातून 5 वर्ष वजा केले, वडिलांच्या वयातून 5 वर्ष वजा केले, म्हणजे आपल्याला काय मिळाले, 5 वर्षापूर्वी दोघांची वय मिळाली. आता पुढे त्यांनी अट काय दिली, तर सुरेशच्या वडिलांचे वय ते काय असणार आहे, जास्त असणार आहे. तर ते कितीने जास्त आहे, तर ते 5 पटीने जास्त आहे, म्हणजेच काय 5 कंसात एक्स वजा 5 बरोबर वाय वजा 5. तर हे काय झालं, आपलं समीकरण आलं. आता हे समीकरण मी सोडवतो, 5 आतमध्ये गुणून घेतो, 5x वजा 5 5 25 बरोबर वाय वजा 5. तर वाय इकडे बरोबर चिन्हाच्या पलीकडे अधिक आहे, इकडे येणार काय येणार, वजा होणार, म्हणजे 5x वजा वाय बरोबर हे वजा 5 वजा 25 बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यावर काय होणार आहे, अधिक 25. 5x वजा वाय बरोबर वजा 5 अधिक 25. तर या प्रकारचे क्वेश्चन्स मी पोस्टमध्ये टाकत असतो. तुम्हाला जर ते माहीत नसतील किंवा कसं सोडवायचे ते माहीत नसेल तर तुम्ही एक व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलंय. आणि तुम्हाला प्रॅक्टिससाठी तुम्ही पोस्टवर जे क्वेश्चन आहे त्याचे तुम्ही उत्तर देऊ शकता. आता 25 वजा 5, 25 मधून 5 गेल्यावर किती जाणार, तर अधिक वजा वजाबाकी होणार आणि चिन्ह मोठ्या संख्येचं, म्हणजे माझं उत्तर येणार आहे 20. तर याला मी म्हणतो समीकरण पहिलं, 5x वजा वाय बरोबर 20, हे काय माझं पहिलं समीकरण आलं. आता दुसरी अट, आता त्यांनी काय केले, 2 अटी दिलेत.
दुसरी अट. आता दुसरी अट बघूया काय आहे. तर पुढे 13 वर्षानंतर, 13 वर्षानंतर काय असणार आहे? तर पहिल्यांदा मी परत लिहून घेतो. 13 वर्षानंतर सुमितचं वय होणार एक्स अधिक 13 आणि वडिलांचं वय होणार वाय अधिक 13. पुढे काय केलंय, आजपासून पुढे 13 वर्षानंतर, म्हणजे हे गणित सोडवताना तुम्हाला हा एक पार्ट लक्षात ठेवायला पाहिजे. हा काय झालं, ही झाली पहिली अट, ही झाली पहिली अट. आणि पुढे काय दुसरी अट कुठून सुरू होते, आजपासून पुढे 13 वर्षानंतर सुरेशचे वय त्याच्या वडिलांच्या त्यावेळच्या वयाच्या निम्मे असेल. ही झाली तुमची दुसरी अट. तर अशा प्रकारचं गणित आलं तर कोणत्या दोन अटी दिल्यात किंवा कोणती अट दिली ते तुम्हाला समजणं गरजेचं आहे. तर आता पहिल्या अटीचं आपलं समीकरण आलं. आता दुसरी अट बघा, एक्स अधिक 13 बरोबर वाय अधिक 13. आता पुढं कसं आहे ते, तर 13 वर्षानंतरचं वय तर आपण घेतलं दोघांचं, पण काय आहे तर सुरेशचे वय त्याच्या वडिलांच्या वयाच्या काय होते, निम्मे होते. निम्मे कुणाच्या, वडिलांच्या त्यावेळेसच्या वयाच्या, त्यावेळेसच्या म्हणजे किती, वाय अधिक 13च्या काय असणार आहे, निम्मे. कुणाचे वय, सुरेशचे वय. तर सुरेशचे वय हे त्याच्या त्यावेळच्या वडिलांच्या वयाच्या निम्मे म्हणजे भागिले 2 येणार. आता हे मी सोडवतो, 2 इकडे भाग करत आहे, तिकडे गेल्यावर काय होणार, गुणाकार होणार, म्हणजे 2 कंसात एक्स अधिक 13 बरोबर वाय अधिक 13. आता 2 मी आतमध्ये गुणून घेतो, 2x अधिक 26, 13 दोन्ही 26 बरोबर वाय अधिक 13. आता इकडे केलं तसंच वायची टर्म तिकडं अधिकमध्ये, इकडे गेल्यावर काय होणार, वजाबाकी होणार, म्हणजेच घेणार 2x वजा वाय बरोबर 13 वजा 26, 2x वजा वाय बरोबर, आता 13 मधनं 26 गेले तर छोट्यातून मोठं जेव्हा जातं किंवा वजाबाकी, अधिक वजा काय होणार, वजाबाकी होणार, वजाबाकी मोठ्या संख्येचं चिन्ह येणार आहे वजा, आणि वजाबाकी करायची, 26 मधून 13 गेले किती राहिले, 13. तर माझं उत्तर किती आलं, वजा 13. 13 मधून 26 गेल्यावर किती आले, वजा 13. तर हे झालं माझं दुसरं समीकरण, हे झालं माझं दुसरं समीकरण. आता मला पहिलं समीकरण मिळाले, दुसरं समीकरण मिळाले, एकाखाली एक मी समीकरण लिहून घेतो पहिल्यांदा. आता इथं काय बघा, 5x वजा वाय बरोबर 20 आहे, 5x वजा वाय बरोबर 20, हे झालं माझं पहिलं समीकरण. आता दुसरं समीकरण काय आहे, 2x वजा वाय बरोबर वजा 13, 2x वजा वाय बरोबर वजा 13, हे माझं दुसरं समीकरण. आता बघा इकडे वजा वाय वजा वाय, 5x आहे, 2x आहे, तर मला काय करायचं असतंय, असं समीकरण सोडवताना जेव्हा दोन चल असतात तेव्हा तुम्हाला एक चल जर घालवलं तर तुम्हाला ते समीकरण सुटतं. आता अशा वेळी बघा 5x 2x मध्ये मला कोइफिशियंट किंवा त्याचा सहगुणक आहे तो समान करून सोडावा लागेल. त्यापेक्षा मला y मध्ये काय सहगुणक समान मला मिळतोय तो काय 1 आहे, पण चिन्ह काय समान आहेत बघा. समान जर चिन्ह असतील तर तुम्हाला काय करायला लागणार आहे, वजाबाकी करायला लागणार आहे. लक्षात ठेवा, चिन्ह जर समान असतील तर तुम्हाला काय करायला लागणार आहे, वजाबाकी करायला लागणार आहे. आणि जेव्हा वजाबाकी करता तेव्हा त्याच्या अगोदरचे जे चिन्ह आहेत ते काय होणार, बदलणार. म्हणजे इथं अधिक आहे ते होणार वजा, इथं वजा आहे ते होणार अधिक, इथं वजा आहे ते होणार अधिक.
आता बघा अधिक वाय वजा वाय कॅन्सल होणार आहे. 5 मधून 2 गेले किती येणार आहे? 3x बरोबर 20 आणि 13 हे किती येणार आहे? 33. किती येणार आहे? 33. तर 3x बरोबर 33 असेल तर x बरोबर किती येणार आहे? तर 33 3 म्हणजे किती येणार आहे? 11 3 33, म्हणजे माझी x ची किंमत आली 11. तर ही माझी x ची किंमत. x ची किंमत म्हणजे कोणाचं वय आलं बघा, माझं सुरेशचं वय. सुरेशचं वय आता मला मिळाले 11. पण आपल्याला काय विचारलंय त्यांनी? तर विचारलंय त्याच्या वडिलांचे वय. काय विचारलंय? वडिलांचे वय काय असेल, वडिलांचे वय काय असेल आणि काय विचारले? आजचे विचारले. तर x ही 11 किंमत मी कोणत्या पण एका समीकरणात जर ठेवली तर तुम्हाला y ची किंमत मिळते आणि y ची किंमत म्हणजेच काय तर सुरेशच्या वडिलांचे वय असणार आहे, आजचे वय असणार आहे. तर आता बघा मी कोणत्या समीकरणात, मी पहिल्या समीकरणात ठेवतो 5 कंसात 11 वजा y बरोबर 20. हे किती येणार आहे? 55, 11 5 55 वजा y बरोबर 20. 5 आतमध्ये मी गुणून घेतले तर 55 वजा y बरोबर 20. आता वजा y हे मी बरोबर चिन्हाच्या पलीकडे टाकतो आणि 20 ला काय घेतो? बरोबर चिन्हाच्या इकडच्या बाजूला घेतो, म्हणजे काय येणार आहे? 55 वजा 20 बरोबर y. म्हणून काय y बरोबर 55 मधनं 20 केल्यावर किती राहणार आहे? 35 राहणार आहे. काय राहणार आहे? 35. तर 35 वर्ष हे काय झालं आपल्या वडिलांचं वय आलं. तर काय झालं? सुरेशच्या वडिलांचं आजचं वय किती आलं? 35 वर्ष. तर आता आपण ऑप्शनकडे जाऊया. तर पहिला ऑप्शन आहे 40 वर्ष, दुसरा ऑप्शन आहे 42 वर्ष आणि तिसरा ऑप्शन काय 35 वर्ष. तिसरा ऑप्शन आहे तो आपला बरोबर आहे, हे काय असणार आहे? 35 वर्ष असणार आहे. तर अशा प्रकारचं गणित काय करायचं आहे तुम्हाला, जर आता हे आपण जरा आतापर्यंत जे गणित सोडवले त्यामध्ये जरा थोडं अवघड गणित आहे. यामध्ये कसं समीकरण तुम्हाला दोन समीकरण घ्यावे लागतात किंवा दोन चल घ्यायला लागतात आणि ते सोडवून मग समीकरण तयार करायचे आणि ते समीकरण सोडवून मग तुम्हाला वय असतील किंवा काय विचारले त्याची तुम्हाला उत्तर मिळतात. तर अशा प्रकारचं गणित आलं तर तुम्ही एकदा बघून सोडवायचं आहे आणि नंतर न बघता सोडवायचं आहे. आणि अशा प्रकारची गणितं तुमच्याकडे प्रॅक्टिस सेट असतील किंवा कोणते पण पुस्तक असतील त्यामध्ये अशा प्रकारच्या गणिताचा तुम्हाला सराव करायचा आहे, जेणेकरून परीक्षेला जरी गणित आलं तर तुम्हाला ते लगेच सोडवता येईल किंवा कमीत कमी वेळेत सोडवता येईल. ठीक आहे, इथं आपला प्रश्न पूर्ण झाला आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.